आहे, कारण एक पत्र काढलेलं आहे, तालुका जो कामगार विभाग आहे त्यांनी एक पत्र काढलेलं आहे की 4 तारखेपासून इथे पावती व कार्ड वाटपाचे कार्यक्रम आहे आणि इथे भांडे देखील वाटप केले जाणार आहे असं पत्र काढलेलं आहे. परंतु त्या पत्रावर कोणा सही शिक्का नाही आहे. हा पत्र कोणी काढलं हे बी माहीत नाही. आणि नंतर इथे येऊन आम्हाला माहीत पडलं का हे लोक सांगत आहे का हा जो कार्ड वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो आज म्हणजे काही कारणास्तव जे प्रिंट काढण्याच्या यंत्रणा वगैरे कमी आहे त्यांच्यासाठी हा कार्यक्रम रद्द करण्यात आला आहे असं सांगत आहे. परंतु हे इथे 50-60 किलोमीटर वरून जो महिला आहे ते इथे आलेलं आहे आणि महिलांचे फसवणूक करून इथे अक्कलकुवा तहसील कार्यालयाजवळ इथे गर्दी करून ठेवलेली आहे आणि इथे कोणी उत्तर द्यायला तयार नाही आहे. आम्ही धुळ्याला फोन लावलं, जो संबंधित बांधकाम विभागचा जे मॅडम आहे त्याला फोन लावला असता त्या मॅडमांनी आमच्याशी चर्चा केली नाही आणि त्यांनी परस्पर फोन कट करून घेतला. तर जे इथे महिला आहे, जे आम्ही इथे उपस्थित आहे, आमचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत जे धुळ्याला जो बांधकाम विभागाचा जे अधिकारी आहे ते इथे अक्कलकुव्याला प्रत्यक्ष येऊन जोपर्यंत ते लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही इथे हलणार नाही असं आमचं म्हणणं आहे. एवढंच बोलतो.